Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. सप्तशृंगी घाटात भीषण अपघात, कार दरीत कोसळून पाच ठार. बातमी नाशिक येथून. नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडाच्या घाटात आज दुपारी दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या एका कारला भीषण अपघात झाला. एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न क्रमांकाची कार अनियंत्रित होऊन थेट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत कारमधील सहा ते सात प्रवाशांपैकी पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर इतर प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी भाविक नाशिकहून वणीच्या दिशेने जात होते. घाटातील एका वळणावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार सुमारे शेकडो फूट खोल दरीत कोसळली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये दोन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. मृतांची ओळख कीर्ती पटेल ड्रायव्हर वय पन्नास वर्ष, रसिला पटेल वय पन्नास वर्ष, विठ्ठल पटेल वय पासष्ट वर्ष, लता पटेल वय साठ वर्ष, बचन पटेल वय साठ वर्ष, मणिबेन पटेल वय वर्ष साठ असे समजले. बचाव पथकाकडून मृतदेह दरीतून बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, वणी पोलीस आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. जखमींना नजीकच्या रुग्णालयात हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या भीषण अपघातामुळे सप्तशृंगी घाटातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.